ग्राउंड मध्ये सर्वांचं स्वागत भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर भारताच्या कोणत्याही शत्रूच्या बारीक हालचालींवर आता करडी नजर असणार आहे कारण आता भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर दोन विमानवाहू युद्धनौका असणार आहेत आय एन एस विक्रमादित्य आणि आता देशातील सर्वात आधुनिक आणि सर्वात मोठी युद्धनौका आय एन एस विक्रांत ही तिच्या पश्चिम गृहताफ्यात परतली आहे आय एन एस विक्रांतची वैशिष्ट्य काय ताकत या निमित्ताने भारतीय नौदलाची ताकद कशी वाढलीय पाहूयात आजच्या ग्राउंड मध्ये तर शुक्रवारी भारताच्या पश्चिम कमांडमध्ये देशातील सर्वात आधुनिक आणि सर्वात मोठी युद्धनौका आय एन एस विक्रांत रुजू झालीय दोन वर्ष सखोल चाचण्या केल्यानंतर युद्धनौका शुक्रवारपासून सेवेत रुजू झालीय भारतीय नौदलाकडे असलेली आय एन एस विक्रमादित्य ही युद्धनौका दोन हजार पासून नौदलाच्या ताफ्यात सेवा देते आता आय एन एस विक्रमादित्यसह आय एन एस ही नौदलाच्या ताफ्यात रुजू झाली आहे आय एन एस विक्रांतची बांधणी दोन हजार नऊ मध्ये सुरू झाली होती आणि दोन हजार मध्ये आय एन एस विक्रांतचं जलावतारण झालं दोन सप्टेंबर दोन हजार बावीसला दोन सप्टेंबर दोन हजार बावीसला कोची येथे आय एन एस विक्रांत पोहोचली आणि सप्टेंबर दोन हजार बावीस नंतर आय एन एस विक्रांतवर विमान आणि हेलिकॉप्टरसाठी सज्जता सुरू झाली कारण हवाई मोहिमा असतातच अशा या हवाई मोहिमांमध्ये हवाई युद्ध सज्जता ही एका विमान वाहू युद्धनौकेचा प्रमुख कणा असतो सर्व प्रकारची लढाऊ विमानं हेलिकॉप्टर दिवसा तसेच रात्री उड्डाण तसेच खाली उतरवण्याचा यशस्वी सराव करण्यात आला आणि त्या एन आयएनएस विक्रांत हवाई मोहीम सज्ज झाली हवाई सज्जतेनंतर आयएनएस विक्रांतचे मागील वर्षी ताफ्यातील अन्य युद्धनौकांशी एकात्मीकरण सुरू झालं कारण मोहिमेवर असताना या सर्व युद्धनौका आणि पाणबुड्या सोबत असतात त्यामुळे आवश्यक त्या युद्ध आणि समुद्री मोहिमांच्या चाचण्या पूर्ण होऊन सर्व शक्तीनिशी आता आयएनएस विक्रांत पश्चिम युद्धनौका ताफ्यात रुजू झालेली आहे अशा आय एन एस युद्ध नौकेचे निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन आय एन एस विक्रांत ही एक अतिशय अष्टपैलू अशी नौका आहे याचा अर्थ असा असतो की ही शत्रूच्या पाणबुड्यांच्या विरुद्ध लढू शकते याच्याशिवाय शत्रूंची जी विमानं येतात त्यांच्याविरुद्ध आपली विमानं हे लढू शकतात शत्रूंची जी मोठी जहाजं असतात फ्रिगेट्स असो की डिस्ट्रॉयर असो त्यांच्याविरुद्ध ते लढू शकतात याच्याशिवाय देशाच्या समुद्रकिनाऱ्यापासून चारशे पाचशे सहाशे किलोमीटर दूर राहून अरबी समुद्रात असो की बे ऑफ बेंगॉलमध्ये असो की हिंदी महासागरामध्ये असो की इंडो पॅसिफिक ओशनमध्ये असो तिथेही जहाजं जाऊन लढू शकतात तर याच्यामुळे आपल्याला आपल्या देशाच्या मुख्य भूमीपासून लांब जाऊन शत्रुशी लढता येतं तर असं लांब जाऊन शत्रुशी लढणं का महत्वाचं आहे उदाहरणार्थ मलक्काची समुद्र ध्वनी जी सिंगापूर आणि इंडोनेशियाच्या मध्ये आहे तसं म्हटलं की भारतापासून ती पुष्कळ लांब आहे आणि लढाई पडली तर चीनचा व्यापार जो तिथून जातो तो आपल्याला थांबवता आला पाहिजे ते काम या विमानवा नौकांच्या मदतीने आपल्याला करता येईल किंवा अरबी समुद्रामध्ये गल्फ ऑफ होर्मोज मधून तेल येतं ते आपल्याला त्याचा ते जुद, तेल सुद्धा आपल्याला चीनचं तेल किंवा पाकिस्तानचं तेल किंवा शत्रू राष्ट्रांचं तेल ते थांबवता येईल याच्याशिवाय आपला जो व्यापार होतो आपला व्यापार सुद्धा काळ सुद्धा सुरू असतो त्या व्यापारी नौकांना आपण आपलं त्यांचं रक्षण करू शकतो कारण शत्रूची झाड आहे त्याच्यावरती हल्ला करू शकतात तर भारताच्या पहिल्या स्वदेशी विमानवाहू युद्धनौकेची कहाणी ही फारच रंजक आहे विक्रांत ही देशाच्या सर्वात धाडसी पावलांपैकी एक आहे बावीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये एकोणीसशे पंचेचाळीस एक मध्ये हर्क्युलस असं विक्रांत जहाजाचं नाव होतं एकोणीसशे सत्तावन्न मध्ये भारताने या हर्क्युलसला ब्रिटनकडनं विकत घेतलं विकत घेतल्या घेत असताना हरकिलियसचं काम अपूर्ण आणि अर्धवट होतं त्यानंतर चार मार्च एकोणीसशे एकसष्ट साली विक्रांत जहाजाला भारतीय सेवेत रुजू करण्यात आलं आणि आय एन एस विक्रांत असं नामकरण झालं विक्रांतचं ब्रीद वाक्य ऋग्वेदातील एक श्लोक आहे म्हणजे जयम सौ युधी स्पृधा म्हणजेच लढण्याचं धारस करतात त्यांच्यावर आम्ही विजय मिळवतो त्यानंतर विक्रांतने सर्वात मोठी कामगिरी सर्वात पहिली कामगिरी केली ती म्हणजे एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये भारताला विजय मिळाला आणि या विजयामध्ये आय एन एस विक्रांतची कामगिरी ही सर्वात मोठी होती एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये विक्रांतला औपचारिकपणे पदमुक्त करण्यात आलं विमानवाहू जहाज हे देशाचं मोठं सामर्थ्य दर्शवतं विमानवाहू जहाजाला समुद्रातील तरंगणारं जातं लढाऊ विमान आणि हेलिकॉप्टरसह लष्करी विमाने वाहून नेण्यास आणि चालवण्यास सक्षम असलेली फ्लाईट डेक ही एका भव्य युद्धनौकाची एक मोठी कामगिरी असते आणि त्याला ऑनबोर्ड टेक ऑफ आणि लँडिंग सुविधा देते आय विक्रांत ही प्रथम स्वदेशी बनावटीची विमानवाहू आणि देशाच्या सागरी इतिहासातील आतापर्यंतची सर्वात मोठी युद्धनौका आहे आत्मनिर्भर भारतची सर्वात मोठी ताकद ही यामधूनच दिसते दरम्यान विमान युद्ध युद्धनौका म्हणजे नक्की तरी काय आपण पाहूयात विमानवाहू जहाज हे नौदलाच्या ताफ्याची ताकद आहे नौदराचं विमान लँड आणि टेक ऑफ करण्यासाठी याचा वापर केला जातो समुद्राच्या मोठ्या भागावर लक्ष ठेवते देशाच्या समुद्री सीमांचं रक्षण करते आणि देशाचं सामर्थ्य आणि शक्ती दाखवते तर आय एन एस विक्रांत कार्यान्वित झाल्यामुळे देशाकडे आता दोन सक्रिय विमानवाहू जहाज आहे आणि यामुळे हिंदी महासागरातील वर्चस्व भारताचं हे नक्कीच सिद्ध होत आहे दरम्यान आय एन एस विक्रांतमुळे भारताची ताकद कशी वाढलेली आहे तेही आपण ऐकूयात आय एन एस विक्रांत या युद्ध नौकेनी भारतीय नौदलाला आता जॉईन केलेलं आहे यामुळे भारतीय नौदलाची ताकद आणि पर्यायाने भारताची ताकद ही खूपच वाढणार आहे कारण आपण ज्यावेळेला नौदलाकडे बघतो तर नौदलाकडे विमानभाव नौका असतात फ्रिकेट्स असतात डिस्ट्रॉयर्स असतात पाणबुड्या असतात विमानं असतात आणि हेलिकॉप्टर्स असतात तर यामध्ये एअरक्राफ्ट कॅरियर विक्रांत जे आहे हे एक, एक अत्यंत मोठं असं शस्त्र आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून विक्रांतला बांधण्याचा प्रयत्न आपण करत होतो आणि तो शेवटी आता यशस्वी झालेला आहे त्याच्यावरती आता था, शस्त्र झाले तयार ठेवण्यात आलेली आहे या विमानभव नौकांवरती जवळजवळ एकोणतीस ते तीस ही विमानं म्हणजे मिक ट्वेंटी नाईन एम के ती जाऊ शकतात किंवा एल सी ए वन एल सी ए तेजस मार्क वन मार्क टू ही विमानं तिथे तिथनं काम करू शकतात त्याच्याशिवाय जी वेगळी रेखी करणारी विमानं आहेत ती तिथून जाऊ शकतात म्हणजे ठेहाळणी करणं असो की अटॅक करणं असो की तिथनं ड्रोन्स पाठवणं असो की हेलिकॉप्टर पाठवणं असो हे याच्यामधनं शक्य होतं विमानवाहू नौका कधीच एकट्या जात नाहीत त्या एक, एक पूर्ण कॅरियर ग्रुप म्हणून जातात म्हणजे त्यांच्याबरोबर विमानवाहू नौकांच्या शिवाय अनेक इतर जहाजं असतात तर त्यामुळे त्या, त्या समुद्राच्या भागावरती आपलं पूर्णपणे आधिपत्य राहतं आणि अशा प्रकारचं आधिपत्य हे हो, आपल्याकरता खास तर चांगलं आहे अशा भागामध्ये स्टेट ऑफ मलक्का येथे आपण चीनला थांबवू शकतो किंवा गल्फ ऑफ होर्मुज येथे आपण चीनचं तेल थांबवू शकतो यासह ग्राउंड झिरो मध्ये वेळ झाला इतिहास थांबण्याची सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र